दिनांक तेवीस मे दोन हजार पंचवीस रोजी श्रावस्ती बुद्धविहार आनंदनगर हिंगोली येथे सकाळी ठीक नऊ वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जन्मभूमी स्मारक महू मध्य प्रदेशचे अध्यक्ष आचार्य भदंत डॉक्टर एच आर धम्मदीप महाथेरो यांना अमेरिकेच्या टोलोसा मॅक्सिको विद्यापीठाने डॉक्टरेट पदवी दिल्याबद्दल नुकताच श्रीलंकेचा दौरा आटपून आलेल्या डॉक्टर एच आर धम्मदीप महाथेरो यांचा व हिंगोली येथील श्रीलंकेच्या दौऱ्यावर गेलेल्या बौद्ध उपासक उपासिका यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी श्रीलंकेच्या दौऱ्यावर गेलेल्या आर्याजी रूपनंदा, वंदना भरणे, विशाखाबाई रसाळ, शेवंताबाई रसाळ, विमलबाई खंदारे, प्राध्यापक जयम नरवाडे, मीना गांगुर्डे, दिलीप साल्टे, सुमन गायकवाड, अलका शार्दूल, भिकुनी बुद्धकन्या, भिकुनी उर्वेला, भिक्षू सुमंगल, उषा बुकाने, आशा गजरे व हिंगोली येथील सारनाथ कांबळे, नारायण दिपके, सिद्धार्थ हातागळे, राहुल खंदारे, धम्मशाल जाधव, भिक्खू धम्मबोधी, मंगला कांबळे, रत्नप्रभा मनवर, दीक्षाबाई इंगोले यांची प्रमुख उपस्थिती होती. Arun Dipke, T V seven, Hingoli.
हिंगोलीमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. जे जे काही धम्मसहलीमध्ये श्रीलंकेचे महत्त्वपूर्ण ठिकाणं होते, जसं उदाहरणार्थ कॅन्डी जिथे भगवान बुद्धाचा दात आहे, सोमवती तिथे बुद्धाचा दात आहे, केस धातू आहे, नख धातू आहे, बोधिवृक्ष आहे, महिमतले महेंद्राची टेकडी आहे, हे सर्व ठिकाणं बघितले. याच्यामध्ये हिंगोली, नाशिक, नागपूर, अकोला इत्यादी ठिकाणचे उपासक उपासिका जवळजवळ पंधरा होते.
एक मिनिट थोडा वेळ बाजूला जरा कार्यक्रमामध्ये.
जवळजवळ सर्व साठ वर्षाच्या वरचेच होते. विशेषतः आमची आई ह्या जवळजवळ ऐंशी वर्षाच्या होत्या, तरीसुद्धा सर्व टेकड्या त्या ठिकाणी बघितल्या, सर्व ठिकाणं बघितले. आणि या हिंगोली शहरात आल्याच्यानंतर आयुष्यमान बौद्ध उपासक सारनाथ कांबळे आणि त्यांचा परिवार,
दिपके, नारायण
नारायण दिपके, राहुल खंदारे, धम्मशाल जाधव, सिद्धार्थ भाऊ हातांगळे, मनवर आई, इंगोले आई यांनी आमचा या बुद्धविहारामध्ये, श्रावस्ती बुद्धविहारामध्ये सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमाला भिक्खू धम्मबोधी उपस्थित आहेत आणि सर्वांनी मिळून आम्ही सर्व सहल अत्यंत यशस्वीरित्या पूर्ण केल्याबद्दल आणि त्याचबरोबर अमेरिकेचं टोलोसा एक युनिव्हर्सिटी आहे, या युनिव्हर्सिटीने मला डॉक्टरेट पदवी दिल्याबद्दल आणि श्रीलंकन धम्मसहल करून आल्याबद्दल आयुष्यमान सारनाथ कांबळे आणि सर्व स्थानिक उपासक उपासिकेने आमचा जो सत्कार केला आहे त्यांच्याप्रती खूप खूप मी मंगलमैत्री मंगलकामना या ठिकाणी व्यक्त करतो. आणि निश्चित स्वरूपामध्ये श्रीलंका जवळजवळ ऐंशी टक्के हे बुद्धिस्ट राष्ट्र आहे, याचं सर्व श्रेय सम्राट अशोकाला जाते, कारण त्यांचा मुलगा महेंद्र आणि मुलगी संघमित्रा हे त्या ठिकाणी जाऊन धम्माचा प्रसार आणि प्रचार केला, त्यामुळे ते सर्व श्रेय हे सम्राट अशोकाला जाते. आणि बुद्ध जयंती आताच झाली, त्यामुळे आम्ही जवळजवळ सोळाशे सतरा जिल्हे फिरले, प्रत्येक ठिकाणी पंचरंगी ध्वजच दिसले आम्हाला, दुसरं पूर्ण रस्त्याने ध्वज दिसले आणि एवढं डेकोरेट केलेलं होतं बुद्ध जयंती निमित्ताने, ते आम्हा सर्व उपासक उपासिकेला पाहायला मिळालं. विशेष म्हणजे माझी आईला सुद्धा एक इच्छा होती, बुद्धांनी सांगितलं माता पितु उपठानं, आईवडिलांच्या ऋणातून तुम्ही मुक्त व्हा. आईवडिलांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी विशेषतः आईसाठी ही धम्मसहल काढली होती. आईसुद्धा या ठिकाणी आल्या, खंदारी माय आली आणि सगळं म्हातारेच जास्तीत जास्त वयस्कर लोक होते. ही सर्व यशस्वीरित्या धम्मसहल काढून पूर्णतः करून आम्ही या ठिकाणी पोहोचलो. पुन्हा सर्वांच्या प्रती खूप खूप मंगलमैत्री मंगलमय कामना करतो आणि सत्कार समारंभ आयोजित केल्याबद्दल त्यांनाही खूप खूप धन्यवाद आणि मंगलकामना व्यक्त करतो. इथे थांबतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण.
आनंदनगर हिंगोली येथे जो कार्यक्रम आयोजित केला त्यामध्ये आचार्य धम्मदीप महाथेरो यांना डॉक्टरेट ही पदवी अमेरिकेच्या विद्यापीठानं दिली. त्याच्यानिमित्त त्यांचा सत्कार आणि विशेष म्हणजे त्यांनी आत्ताच श्रीलंकेवरून जो त्यांची सहल समाप्ती झाली आणि सहल समाप्तीनंतर हिंगोली येथे आगमन झालं, त्यांचा सत्कार त्यांच्या टीमसोबत करण्यात आला.